नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाच रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. प्रियंकाच रेसिपीमध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीने अळूवडी कशी करायची हे पाहणार आहोत. अळूची वडी करत असताना बऱ्याच जणांना अळूचा रोल सुटतो, ती अळूवडी कुरकुरीत होत नाही, तसेच अळूवडी खाताना ती घशामध्ये खवखवते, अशा एक ना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तर आपण या रेसिपीमध्ये या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन येथे सांगितलेलं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी येथे साधारण दहा ते पंधरा अळूची पाने स्वच्छ धुवून देठ काढून घेतलेली आहेत. आता मी ही पाने लाटण्याने लाटून घेणार आहे. पाने अशी लाटण्याने लाटून घेतल्यामुळे त्याचा मधला देठ मऊ पडतो व त्यामुळे अळूवडी बनवताना त्याचा रोल सहज बनवता येतो. येथे मी अशा प्रकारे सर्व पाने लाटण्याने लाटून घेतलेली आहेत. आता आपण वडीसाठी वाटण तयार करूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण चौदा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या व दोन चमचे जिरे घालून हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी येथे अडीच वाटी डाळीचे पीठ घेतलेले आहे, तसेच अर्धी वाटी तांदळाचे पीठ व यामध्ये मिरचीचे केलेले वाटण दोन ते तीन चमचे घालून घेतलेले आहे. दोन चमचे तीळ व भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी येथे घातलेली आहे. आता यामध्ये एक चमचा हळद पावडर तसेच कलरसाठी एक चमचा लाल तिखट व चवीपुरते मीठ घातलेले आहे. आता यामध्ये मी चिंच व गुळाचे पाणी घालत आहे. चिंच व गुळाच्या पाण्यामुळे वडीला आंबट गोड छान चव येते व ती खाताना घशामध्ये खवखवत नाही. त्यामुळे अळूवडी बनवत असताना चिंच व गुळाचे पाणी अवश्य घालावे. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. तसेच यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून ते छान मळून घेऊ. आपले पीठ मळून झालेले आहे. आता यामध्ये साधारण एक चमचा तेल घालून ते परत मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता वडीसाठी पीठ अशा पद्धतीनेच मळावे, जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही. आता आपण अळूची पाने भरून घेऊ. त्यासाठी प्रथम अळूचे एक पान उलटे ठेवावे व त्यावर हळूवारपणे व्यवस्थित पीठ लावावे. हे पीठ सगळीकडून समान व सारखेच लावून घ्यावे. आता त्यावर दुसरे पान सुलटे ठेवावे व त्यावरही व्यवस्थित सगळीकडून सारखे पीठ लावून घ्यावे. आता त्यावर एक छोटे पान ठेवावे व त्यावरही अशाच पद्धतीने पीठ लावून घ्यावे. आता आपण या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पानांच्या दोन्ही कडा आतमध्ये दुमडून घेणार आहोत व त्या दुमडल्यानंतर त्याच्यावरही पीठ लावून घेऊ.
त्यावरही व्यवस्थित पीठ लावावे म्हणजे त्या घट्ट बसतात. आता त्याचा रोल बनवून घेऊया. अशा पद्धतीने अळूवडीचा रोल केल्यावर तो सुटत नाही व वडीला लेअरही भरपूर येतात. वडी भरत असताना मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आता आपल्या सर्व पानांचा व्यवस्थित रोल करून झालेला आहे. आता इथे मी एक चाळण घेतलेली आहे, त्यावर व्यवस्थित तेल लावून घेऊन रोल केलेली सर्व वड्या यावर व्यवस्थित ठेवून दिलेल्या आहेत. चाळणीला तेल लावल्यामुळे वडी उकडल्यानंतर ती चाळणीला चिटकून न राहता पटकन निघते. आता या वड्या आपण उकडायला ठेवूयात. अळूवडी उकडायला साधारण पंधरा मिनिटे लागतात. वडी उकडताना ती मध्यम आचेवर उकडून घ्यावी. ती व्यवस्थित उकडली जाते व आतमधूनही व्यवस्थित उकडते. आता पंधरा मिनिटे झालेली आहेत. आपण बघू शकता वड्यांना थोडा पिवळसर कलर आलेला आहे. तसेच त्या हातालाही चिटकत नाहीत किंवा सुरी घालून बघितली तर ती एकदम क्लीन निघाली आहे. यावरून समजते आपल्या वड्या छान उकडल्या गेलेल्या आहेत. आता ह्या वड्या थंड करून घेऊयात. तोपर्यंत मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. इकडे आपल्या वड्याही छान थंड झालेल्या आहेत. त्या एक एक इंचच्या मापाने कट करून घेऊयात. वड्या कट करताना प्लेन सुरीचा वापर करावा म्हणजे वड्या व्यवस्थित कट होतात. इकडे तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये एक एक वडी सोडून मंद आचेवर व्यवस्थित तळून घेऊयात. मंद आचेवर वडी तळायला साधारण पाच ते सात मिनिटे लागतात. त्या दोन्ही बाजूनी उलटून पालटून वड्या ह्या व्यवस्थित हलवत मंद आचेवर तळून घेऊयात. आता बघू शकता आपल्या वड्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता लेअरही भरपूर आलेले आहेत. अशा पद्धतीने वड्या केल्या तर त्या खूप छान लागतात व तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीही त्या व्यवस्थित न चुकता बनतील. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व माझ्या या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.